शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रदेश अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या आशाताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थ मंदिरात विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न. जेसीबीतून गुलालाच्या फुलाची उधळण करत आशाताई शिंदे यांचे भव्य स्वागत केले. नांदेड शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी आणि शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोपान नेवल पाटील यांच्या वतीने गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 12 वाजता महाआरती, महाप्रसाद, महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास परिसरातील भाविक भक्त, महिला, पुरुष, युवक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी संगीता डक, सोपान नेवल पाटील, शिवाजी दापसेडकर, ओम लाला ठाकूर, कचरू बंडेवार, संतोष घोरबांड, सचिन पाटील, अंबादास कल्याणकर, स्वामी समर्थ मंदिर कमिटीचे अध्यक्ष माधवराव पाटील, उपाध्यक्ष चंद्रकांत सोनटक्के, राजेंद्र कोषाध्यक्ष सोनटक्के, कोषाध्यक्ष राजेंद्र सापते, सचिव अंकुश राऊत, सदस्य डिंकले पाटील, मनोज सावकार सातोरे, विभुते चित्रावार, कुरुडेगिरी यांच्यासह मातोश्री प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा, मोठ्या प्रमाणात संघटन कौशल्य असलेल्या नेत्या आणि लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून जिल्हाभरातील जनता ज्यांच्याकडे बघत आहे, अशा भावी आमदार आशाताई श्यामसुंदर शिंदे या आगामी विधानसभेच्या निवडणूक लढविण्यासाठी नियोजन लावत आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी लोहा कंधारमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शक्ती प्रदर्शन होणार असल्याची चर्चा आहे. आशाताई शिंदे यांचा वाढदिवस 20 जुलै रोजी असून नांदेड शहरातील त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते आणि मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोपान नेव्हल पाटील यांच्या वतीने आशाताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यासाठी श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये महाआरती आणि महारक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. आशाताई शिंदे स्वामी समर्थ प्रवेशद्वारात पोहोचताच मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोपान नेवल पाटील यांच्या वतीने आशाताई शिंदे यांच्यावर जेसीबीतून गुलालाच्या फुलाची उधळण करत भव्य स्वागत करण्यात आली. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी मंदिरासह प्रांगणात मोठ्या प्रमाणावर महिला पुरुषांची गर्दी होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार शाहीर गौतम पवार यांनी मानले. कार्यक्रमासाठी परिसरातील भाविक भक्त, महिला, पुरुष, युवक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाआरती नागराज कुलकर्णी यांनी घेऊन सर्व भाविकांना आशीर्वाद दिले.
तुमचे दर्शन राहिले, त्याच्यामुळे मला विठ्ठलाने पाठवलं आणि तुमच्या सगळ्यांची भेट होण्यासाठी विठ्ठलाने पाठवलं, तुमची सगळ्यांची सेवा करण्यासाठी पाठवलं असं मी समजते.